माझ्या सगळ्या गोडताईंना मनापासून नमस्कार. तर चला, आज होती एकादशी. तर एकादशीनिमित्त मी एक मूर्ती मागवली होती. माझ्या देवघरात मूर्ती नव्हती, तर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती मागवली होती, तर ती आली पण होती. तर मग म्हटलं चला, आज चांगला मुहूर्त आहे तर स्थापना पण करून घ्यावी. तर मूर्तीची स्थापना वगैरे करून घेतली मी छान. तर मूर्तीला मी छान असं पंचामृताने अभिषेक करून घेतला. तर अभिषेक करून घेतल्याच्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर फुलं वगैरे ठेवले आणि छान अशी स्थापना केली. गळ्यात माळा वगैरे अलंकार घातले. तर खूप छान रूप दिसत होतं. तर चंदनाचा टीका पण लावला, कारण त्याशिवाय तर अपूर्ण आहे. चंदनाचा टीका तर लागतोच विठ्ठल रुक्मिणीला. तर चंदनाचा टीका वगैरे छान लावून घेतला, फुलं वगैरे ठेवले आणि अलंकार पण घालून घेतले. तर फायनल लुक असा काही दिसतोय मूर्तीचा आणि खूप छान दिसत होती, कारण देवघरात तेवढ्याच एक मूर्तीची कमतरता होती. चला, ती पण पूर्ण झाली आता, कारण लाडूने आहे ना ती मूर्ती तोडली होती माझी. कारण देवघर ह्याच्या अगोदर मी आता अलमारीवर ठेवलं, छोटी जी अलमारी असते त्यावर. पहिलं माझं देवघर खाली होतं टेबलवर. तर लाडूने काय केलं तर खेळायला घेतली आणि तिच्या हातून पडली ती खाली. तर ती तुटली होती देवघर म्हणजे मूर्ती. आणि मग देवघरात काहीच नव्हतं, एकदम असं सुनं सुनं वाटत होतं. म्हणून मग म्हटलं चला एक मूर्ती घेऊन घ्यावी, कारण घरून येताना काय आम्हाला भेटलीच नाही आणि आम्ही कुठं देवाच्या ठिकाणी गेलो पण नाही. आणि घरी जी होती ती खूप मोठी होती देवघरातली मूर्ती, तर मग ती माझ्या देवघरात बसणार नव्हती. म्हणून मग म्हटलं ऑनलाईन. एकादशी पण होती, तर म्हटलं चला मंदिरात पण जाऊन यावं, कारण इकडे जम्मू काश्मीरमध्ये पण ही एकादशी खूप मोठी मानली जाते, भागवत एकादशी. आणि एकादशीनिमित्त मंदिरामध्ये भंडारा वगैरे सगळं काही होतं. तर आम्ही पण दर्शन घ्यायला गेलो, जवळच होतं मंदिर. तर प्रसाद वगैरे घेत होतो आम्ही, केळे. तर मंदिरामध्ये गेलो तर लाडू लगेच न सांगता म्हणजे नमस्कार करत होती. तर बसल्या बसल्या तिला तिथे प्रसादाचा बॉक्स दिसला, तर तिने पटकन लाडू उचलला, पण तिला माहीतच नव्हतं हे प्रसाद आहे म्हणून. आणि तिने उचलला, टेस्ट पण केला, पण तिने लगेच पुन्हा ठेवून दिला. पण जाऊ द्या, लहान मुलं देवाघरची फुलं, देवाने खाल्ला काय आणि त्यांनी खाल्ला काय सेमच आहे. नंतरून पुन्हा तिने सगळ्या देवांना नमस्कार वगैरे केला आणि मग मी पण महादेवाच्या पिंडीवर अभिषेक वगैरे घालून घेतला. आणि हे तसं पाहायला गेलं तर हनुमानाचं मंदिर आहे, पण इथे सगळेच देव आहे ह्या मंदिरामध्ये. महादेवाची पिंड पण आहे, राधाकृष्णाची मूर्ती पण आहे आणि बाकी सर्व म्हणजे सगळे देवता आहेत लहान मोठे. तर इकडे अशाच पद्धतीचे मंदिरं आहेत. एकाच मंदिरांमध्ये सगळ्या सगळ्या देवांच्या मूर्त्या दिसतात आपल्याला. पण हनुमानाची मूर्ती पहा किती सुंदर आहे. पण मला काही समजलीच नाही ते साईडला दोन काय होतं ते. हनुमानाची मूर्ती म्हणजे थोडी वेगळ्या पद्धतीची होती. तर लाडू पहा कशी प्रदक्षिणा घालते तिने. एक दिदी तिथं प्रदक्षिणा घालत होत्या, तर ती त्यांचं पाहून लाडूने पाहिलं आणि मग ती पण हात जोडून प्रदक्षिणा घालत होती त्यांच्याबरोबर.
तर तिला असं काही सांगावं लागत नाही. ती मंदिरामध्ये गेली का तिच्या मनानेच हात वगैरे जोडते, नमस्कार करते आणि हे पहा कसं दर्शन वगैरे घेते. आणि तिला हे काही कुणी सांगत नाही, तिच्या मनानेच पाहून करते ती. आणि तिला आतमध्ये जायचं होतं त्या पुजाऱ्यांजवळ, पण आतमध्ये गेट लावलेलं त्याच्यामुळे नाही जाता आलं. त्यानंतर तिने जल वगैरे घेतलं आणि चुकून त्या दादांनी तिला प्रसाद दिला नाही, तर ती तिच्याच हाताने स्वतः घ्यायला निघाली होती. पण नंतर त्यांच्या लक्षात आलं की तिला प्रसाद द्यायचा आहे म्हणून. मग नंतर पहा किती खुश झाली. तर बाहेर आलो. बाहेर आल्याच्या नंतर ज्यूस वगैरे होतं, कारण इकडे खूप जास्त गरमी आहे आणि जे पण रस्त्याने येणारे जाणारे असतात त्यांच्यासाठी हे ज्यूस वगैरे देतात. आणि वाटून म्हणजे वाटेने कोणी जात असलं ना त्यांच्यासाठी हे खूप मोठ्या प्रमाणात बनवलं जातं आणि मग त्यांना वाटतात. तर प्रसादामध्ये ही न्यूट्रीची सब्जी आणि बन होता. तर त्यानंतर मग दुपारी आराम केला आणि इव्हिनिंगच्या वेळेस मार्केटमध्ये गेलो. तर लाडूसाठी आम्हाला टेंट हाऊस पाहायचं होतं, तर त्यासाठीच एका शॉपमध्ये गेलो. तर तिथे बरेच म्हणजे लहान मुलांचे सगळे खेळणी वगैरे होत्या. तर मग त्यासाठी तिथं आम्ही टेंट हाऊस पाहत होतो, तोपर्यंत लगेच तिने एक बलून पाहिला, तर बलूनसोबत खेळत होती. तिला बलून पण घ्यायचा होता. त्याच्यानंतर तिला अजून एक काहीतरी वस्तू आवडली होती, <laughs> ते पण तिला घ्यायची होती. पण आम्ही म्हटलं नाही, काहीतरी एकच घ्यायचं. तर बलून पण ती असे बरेचसे बलून आणले, पण ती फोडून टाकते नंतर, त्यामध्ये पेन वगैरे काही टोचवते आणि लगेच त्याची हवा सोडून देते. तर त्यानंतर आम्ही ते टेंट हाऊस घेऊन निघालो. तर पुढे असंच इव्हिनिंगला ड्युटी नव्हती त्यांना, तर मग फिरत होतो. कुठे चालले होते ते मला पण नव्हतं माहिती, पण नंतरून त्यांना म्हटलं कुठे चालले, तर म्हटले चल फिरू असंच. तर आम्हाला नदीवर पण जायचं होतं, कारण आता नदीला भरपूर पाणी आलं आहे आणि छान वाटतं. तर आम्ही आलो होतो एका ठिकाणी, तर तिथे स्विमिंग पूल होता. तर हा फौजचा स्विमिंग पूल आहे आणि इथेच आम्ही इन्क्वायरी करण्यासाठी आलो होतो. मला फॉर्म वगैरे भरायचा होता, पण इथे ना अलाउड नव्हतं, 3 वर्षानंतरच्याच मुलांसाठी होतं आणि लाडू अजून 3 वर्षाची नाही झाली. तर पाहू आता पुढची प्रोसेस काय ते, भरपूर चेकअप वगैरे आहे. तर मग आम्ही फक्त फॉर्म वगैरे घेऊन आलो रिटर्न. तर मग तसंच पुढे नदीवर गेलो आणि ही खूप मोठी नदी आहे इथली जम्मूमधली. तर ही पुढे वाहत वाहत जाते पाकिस्तानमध्ये. तर तिचं पात्र पण खूप मोठं आहे आणि लांब रुंद, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत नदीचा प्रवाह खूप मोठा आहे. तर ही जम्मूमधली चिनाब नदी आहे आणि खूप मोठी आहे आणि हीच वाहत जाते पाकिस्तानमध्ये. आणि ह्याच नदीचं पाणी तेही लोक वापरतात आणि इथले पण वापरतात. तर आसपासचे जेवढे पण गाव आहे त्यांच्यासाठी ह्याच नदीचं पाणी हीच त्यांच्यासाठी संजीवनी आहे. आणि खूप थंड पाणी आहे, कारण आता बर्फ वितळतोय, कारण खूप जास्त गरमी आहे इकडं. तर बर्फ वितळलेलं पाणी जे आहे ते खाली येते आणि त्याचं इतकं इतकं पाणी थंड आहे, जसं फ्रीजपेक्षाही थंड. आपण जर त्यात पाय ठेवून बसलो तर असं पायांना कसं तरी होतं, इतकं थंड पाणी आहे. तर खूप छान वाटत होतं. तिथं आम्ही थोड्या वेळ बसलो. तर लाडूचं पहा काय चालले, ती ना दगडावर रेती खेळत होती. त्यातली जी पाण्यातली वाळू होती ना, तर ती दगडावर अशी पूर्ण चिखलासारखं खेळत होती.
तिने खूप एन्जॉय केलं, तिला पण खूप छान वाटलं, कारण साईडला बसायला पण जागा आहे, खडक वगैरे जो त्यानंतर आहे तो. त्यानंतर 7 वाजले होते, तर म्हटलं चला आता निघूया, कारण खूप उशीर होईल. तर मग घरी आलो, तर टेंट हाऊस वगैरे तिने जोडायलाच लावलं आणि जोडल्याच्या नंतर लगेच आतमध्ये जाऊन बसली. तर पहा तिच्या चेहऱ्यावर किती खुशी.
हो, की सुंदर करे.
हां.
हा? काय झालं?
तुझी उशी घे ना.
काय झालं?
पाऊस आला.
हा, काय झालं?
झोप मग. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.